श्रोते हो, एक सुंदर अशी हृदयस्पर्शी कथा घेऊन आलोय. एक नववीतलं पोरग सायकलवरून आंबे घ्यायला बाजारात निघालं होतं. मे महिन्याचा शेवट होता. आबाळ भरून आलं होतं. विजा कडाडत होत्या आणि वाऱ्याचा खेळ सुरू झाला होता. आई बापानं चारशे रुपये हातावर ठेवलं. हे घे, पण बघा चांगले हापूसच घ्यायचे आणि तुझे तुझे पैसे वाचवून घ्यायचे. व्यवहार शिक, भाव करायला शिक जरा, असं म्हणून पाठवलं. पोरग धडपडलं, कधी एका गाड्यावर, कधी दुसऱ्या दुकानात, पण कोणी चारशेच्या खाली एक डझन आंबे द्यायला तयार नव्हतं. कोणी म्हणे पाचशे, कोणी म्हणे चारशे ऐंशी. डोळ्यात थोडं नाराजीचं पाणी आलं, पण मागं फिरणार नव्हता तो. आईचं बोलणं आठवत होतं. हे बघ, हुशारी म्हणजे फक्त पुस्तकात नाही, व्यवहारात पण शहाणपण लागतं. येते लक्षात? आणि अशात एका कोपऱ्यावर जुन्या साडीमध्ये बसलेली पंचावन्न साठ वय असणारी एक बाई दिसली. डोक्यावर पदर आणि चेहऱ्यावर अनुभवांचं सुरकुतलेलं भाव आणि मनानं मोठी असेल अशी ती बाई शांतपणे पावसात आंब्याचं टोपलं झाकत होती. पोरग गेलं, दर विचारला. पाचशे रुपये डझन. घरचे पेकवलेले हापूस आहेत, एक नंबर गोड आहेत बघ. पोरानं भाव करायला सुरुवात केली. ओ मावशे, साडेतीनशे रुपये द्या ना. बाई हसली. नाही रे राजा, लय झालं तर चारशे पन्नास न देईन बघ. पोरग आता हुशारीनं बोलायला लागलं. ओ मावशे, तिथं तर चारशे ऐंशीला देत होते ना. अरे पण ते छोटे आंबे होते, इकडं बघ ना, आंब्याची चकाकी बघ किती चांगले आहेत. ओ मावशे, पण घरून ना मला पाचशे दिलेत, पण चारशेत घेऊन शंभर माघारी मागितलेत. मला काय पण सांगू नका, पण चारशेला जमवा मावशे. बाईनं पाहिलं, थोडं विचारात केली. बरं ठीक आहे, पण तुझ्याकडे बघून स्वभाव मोकळेपणाचा वाटला म्हणून देते चारशेनं. बघा. पोरग हुशारीनं बारकाईनं बारा मोठे सुंदर आंबे निवडले आणि तेवढ्यात पाऊस सुरू झाला. बाईनं गडबडीत शंभराची घडी घातलेली नोट त्याला दिली. पोरगही गडबडीत खिशात टाकून सायकलवरून निघून गेलं. धो धो पावसात घरी पोहोचला. आईबाप खुश. आंब्याची चकाकी पाहून थक्क. एक नंबर व्यवहार केलास, त्याचं कौतुक झालं. खिशातून नोट काढली. शंभरच्या घडीच्या आत एक पन्नासाची नोट होती. पोरग बावरलं. म्हणजे बाईनं चुकून पन्नास रुपये जास्त दिलेत. घरचे खुश झाले. बघ, अरे बघ, तुझं नशीब भारी आहे, आंबे साडेतीनशेला पडले. पण पोरग गप्पच, त्याला हसू आलं नाही. बाईचं ते पावसात बसलेलं ते रूप आठवलं. कष्टाची फळं विकणारी ती बाई, तिचा हात, तिचा चेहरा, तिचा नम्रपणा.
त्या रात्री आमरस झाला, पण दोन आंबे खराब निघाले. घरच्याने ओरड सुरू केली, बघ बघ फसवलं त्या बाईनं. पोरग गप्पच म्हणालं, ए आई, मीच निवडले होते, त्यांची नाही चूक आहे. शेवटी घरच्यांनी म्हटलं, बरं त्यांना पैसे देऊ नकोस माघारी, आता फिटाफीट झाले. पण पोरग काही ऐकायला तयारच नव्हतं. त्याच्या मनात योग्य तेच करायचं होतं. दुसऱ्या दिवशी पुन्हा सायकलवर जाऊन त्यानं ती बाई शोधून काढली. बाजाराच्या टोकाला झाडाखाली तीच बसलेली. पोरग गेलं, ओ मावशे मावशे, तुमच्याकडून ना चुकून पन्नासाची नोट जास्त आली होती. तिला काही क्षण समजलं नाही. मग चेहरा खुलला. अरे राजा, अरे तुझ्यासारखे खरं बोलणारे कुठं सापडतात रे. बघ ना, मी पावसात बसते, उन्हात भाजते, पण असा एक माणूस भेटला ना तरी वाटतं मेहनतीचं चीज झालं बघ. त्या बाईनं चार पाच मोठे आंबे उचलले. धर हे घे, माझ्याकडून तुला बक्षीस, तुझ्या प्रामाणिकपणाचं. पोरानं नकार दिला. तिच्या डोळ्यात पाणी आलं. घे रे राजा घे. अरे याचं काही मोल नाही रे, याचं पैसे नाही घेणार मी, हे माझ्याकडून तुला मी बक्षीस देते रे, घे. तुला तुझ्या आईच्या हातून हे दिल्यासारखं वाटेल आणि असं तू मान. आणि हे बघ बाळा, आयुष्यभर असाच प्रामाणिक राहा. अरे जगात असे तुझ्यासारखी खरी माणसं राहिली पाहिजेत रे, खरंच रे राहिली पाहिजेत. पोरग घरी परतलं. सगळा किस्सा सांगितला. घरच्यांच्या डोळ्यात पश्चातापाचा ओलावा होता. आई म्हणाली, आपणच चुकलो, पोरग शिकतंय तेच खरंय. शेवटी पोरानं मनातल्या मनात सगळ्याची गोळाबेरीज केली, व्यवहार केलाय, सवलत मिळवली, पन्नासाची नोट परत केली आणि त्या बदल्यात मनशांती, प्रेम, आईचा आशीर्वाद आणि सगळ्यात मोठं प्रामाणिकपणाचं बक्षीस मिळाले. प्रामाणिकपणा गमावलेलं दुपटीनं परत देतो आणि हेच खरं आयुष्याचं गणित असतं. श्रोते हो, ही गोष्ट नवीतल्या पोराची नाही, तर उद्याच्या समाजासाठी घडवलेल्या एका जबाबदार माणसाचे पैशानं मोजता येणार नाही असं मूल्य फक्त प्रामाणिक मनातच उगम पाहू शकतं, उगम पाहू शकतं.